Hello, good morning. चला पटापट जॉईन व्हा. थोडंसं ना लाईटचा इश्यू आला होता, त्यामुळं लेक्चर लेट सुरू झालं माझं. आजचे जे क्वेश्चन्स आहे आपले मेटल्स आणि ओर्सवरती आहे. ओके, मेटल्स आणि त्याचे जे काही ओर्स आहे, त्याचे जे काही धातुके आहे त्यावरचे हे क्वेश्चन्स आहे. पण मुळात एक सांगू का, मुळात यावरती ना क्वेश्चन्सची संख्या कमी आहे. ओके, आणि त्याच्यामुळं मी जो माझा एक्स्ट्रा सेक्शन राहतो आहे, एक्स्ट्रा जे <coughs> टॉपिक्स राहते त्या एक्स्ट्रा टॉपिक्सवरती पण मी इथे क्वेश्चन्स घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. ओके, तर आजच्या क्वेश्चन्सला सुरुवात करते आहे. पी वाय क्यू सेशन जो आहे तो आपण इथे बघतो आहे. <coughs> तर क्वेश्चन देते आहे, क्वेश्चन लक्षात घ्या. एकाच वेळी एकाच वेळी इलेक्ट्रॉनचे अचूक स्थान, एकाच वेळी <coughs> इलेक्ट्रॉनचे अचूक स्थान, इलेक्ट्रॉनचे अचूक स्थान आणि अचूक संवेग आणि अचूक संवेग निश्चित करणे निश्चित करणे निश्चित करणे अशक्य आहे, निश्चित करणे अशक्य आहे असे कोणी सुचवले, असे कोणी सुचवले, अशा पद्धतीचा हा क्वेश्चन राहतो आहे. असे कोणी सुचवले. ओके, पहिला जो आहे ते आहे श्रॉडिंजर, यांचं नाव फार भारी आहे, श्रॉडिंजर. दुसरे जे आहे ते आहे हायसेनबर्ग. तिसरे जे आहे ते आहे डी ब्रॉगली, डी ब्रॉगली. आणि चौथे जे आहे ते आहेत Max Planck, Max Planck. Okay, तर अशा प्रकारचा हा क्वेश्चन आहे. क्वेश्चन वाचा आणि आन्सर द्या. Good morning, good morning Sakshi. चला आन्सर देता येईल का? एकाच वेळी इलेक्ट्रॉनचे अचूक स्थान आणि अचूक संवेग निश्चित करणे अशक्य आहे असे कोणी सुचवले होते? श्रॉडिंजर यांनी सुचवले, हायसेनबर्गने सुचवले की डी ब्रॉगलीनी सांगितले की मॅक्स प्लँक यांनी सांगितलेले आहे?
द्यायचा आन्सर? मी देऊ आन्सर? एकाच वेळी इलेक्ट्रॉनचे अचूक अचूक स्थान आणि अचूक जो संवेग असतो हे निश्चित करणे अशक्य आहे असे कोणी सांगितलेले आहे? चला मी देऊ आन्सर. साक्षी, Schrodinger, Heisenberg, de Broglie की मॅक्स प्लांक? याचं जे आन्सर आहे ते राहत आहे सेकंड नंबरचं. ओके, आन्सर जे आहे ते काय आहे? सेकंड नंबरचं आहे. हायसेनबर्ग यांनी ते सांगितले. कोणी सांगितले? हायसेनबर्ग यांनी सांगितलेले आहे. काय होतं, सिंपल गोष्ट आहे, लक्षात घ्या. आपल्याला माहिती आहे की हा जर आपला एक ॲटम आहे, ओके, हा जर आपला एक ॲटम आहे तर ॲटममध्ये हा न्यूक्लियस झाला, न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन आणि न्यूट्रॉन जे आहे ते स्थित आहे आणि त्याच्या भोवती काय आहे तर त्याच्या भोवती इलेक्ट्रॉन्स फिरतात आहे. ओके, त्याच्या भोवती जे आहे ते काय आहे ते इलेक्ट्रॉन्स फिरतात आहे. आता हे जे इलेक्ट्रॉनिक ऑर्बिट्स आहे ना, तर समजून सांगते ह्या सगळ्या गोष्टी. जे बेसिक ऑर्बिट्स आहे, ओके, जे बेसिक ऑर्बिट्स आहे ना हे काय राहतात आहे तर आपल्याला माहित आहे के एल एम एन अशा पद्धतीचे राहतात आहे. ओके, जे ऑर्बिट्स आहे ते ऑर्बिट्स कुठले आहेत तर के एल एम एन हे ऑर्बिट राहतात आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे दोन आठ अठरा अशा पद्धतीचे काय राहत आहे तर ते रचना राहते, म्हणजे किती इलेक्ट्रॉन असले पाहिजे. ओके, त्यामध्ये किती इलेक्ट्रॉन्स असले पाहिजे तर असं हे सांगितलेलं आहे. माहिती आहे तुम्हाला पुढचं दोन आठ अठरा आणि फॉर्म्युला काय आहे त्याचा हे सांगणार तुम्ही? फॉर्म्युला काय राहतोय त्याचा सांगा. Number of electrons in shell कसा राहतोय फॉर्म्युला बघा. ट्वाईस एन स्क्वेअर हा फॉर्म्युला आहे. काय आहे? ट्वाईस एन स्क्वेअर हा काय सांगतो आहे? Number of electrons, number of electrons in shell. Okay, number of electrons in shell हे कोण सांगणार तुम्हाला? तर ट्वाईस एन स्क्वेअर हा फॉर्म्युला सांगतो. मग याचा नंबर एक, याचा नंबर दोन, याचा नंबर तीन आणि याचा नंबर चार. मग अशा पद्धतीने आपण काय करूया तर ट्वाईस एन स्क्वेअरने इलेक्ट्रॉन काढू शकतो आहे. म्हणजे काय केलं आपण या ठिकाणी दोन इंटू वन किती आले दोन. ओके, मग काय करणार आहे आपण सेकंड नंबरचं आहे, सॉरी ट्वाईस एन स्क्वेअर आपण केलं. इथे पण आपण काय करतो आहे ट्वाईस इंटू एनचा वर्ग केला, म्हणून काय झालेलं आहे तर इथे आला दोन गुणिला एनचा वर्ग म्हणजे काय झाला तर टू इंटू दोनचा वर्ग किती झाले हे तर आठ झाले. दिसले तुम्हाला एल कक्षेमध्ये किती इलेक्ट्रॉन दिसलेले आहेत तर आठ इलेक्ट्रॉन दिसले. त्यानंतर दोन गुणिला परत एन स्क्वेअर आपण घेतो आहे. एन स्क्वेअर घेतल्यानंतर दोन गुणिला तीनचा वर्ग असा म्हटला, मग दोन गुणिला तीनचा वर्ग नऊ म्हणजे किती झाले अठरा इलेक्ट्रॉन झालेले आहे. म्हणजे एम मध्ये तुम्हाला अठरा इलेक्ट्रॉन्स मिळतात आहे.
आणि त्यानंतरचा एन, एन मध्ये किती राहणार आहे? ट्वाईस एन स्क्वेअर, म्हणजेच काय म्हणूया, दोन गुणिला चारचा वर्ग, four square means two into sixteen that is equals to thirty two. म्हणजे इथे किती इलेक्ट्रॉन्स राहिले? Thirty two. Solve करता आला आपल्याला? मुद्दाम मी ते सॉल्व्ह करण्यासाठी म्हणून तो शिल्लक ठेवलेला होता. अशा प्रकारे आपण number of electrons in a shell मांडलं. मी काय समजून सांगते बघा, हा मी या ठिकाणी तुम्हाला हायसेनबर्गचं तत्व समजून सांगते आहे, पण हायसेनबर्गचं तत्व जे आहे ते समजून घेण्यासाठी तुम्हाला बेसिक माहिती असलं पाहिजे. हे बेसिक आहे. ओके, हे जे आहे हे काय राहत आहे तर डेफिनेटली हे बेसिक राहत आहे. ओके, आता याच्यामध्ये काय झालं तर हे तर मी सिम्पल शेल्स सांगितले, पण याच्यामध्ये सबशेल्स येतात जे एस पी डी एफ आहे. ओके, याच्यामध्ये काय राहतात आहे तर याच्यामध्ये सबशेल्स राहतात आहे ज्याला आपण एस पी डी एफ असं म्हणतो आहे. आणि आत्ता मग त्यांच्या प्रत्येकामध्ये जे असणारे इलेक्ट्रॉन्स आहे त्यांची संख्या वेगळी आहे. ओके, एस पी डी एफ शेल्समध्ये असलेले जे इलेक्ट्रॉन्स आहे त्यांची संख्या वेगळी आहे. आणि या याच्यामध्ये मग काय झालेलं आहे, हायसेनबर्ग काय म्हणतात आहे, एकाच वेळी इलेक्ट्रॉन नेमका कुठं आहे हे नाही सांगता येत. ओके, हायसेनबर्ग अनसर्टॅनिटी प्रिन्सिपल म्हणतात याला. ओके, याला काय म्हणतो आपण, हायसेनबर्ग्स अनसर्टॅनिटी प्रिन्सिपल असं म्हणतो आहे. म्हणजे एकाच वेळेला हा इलेक्ट्रॉन कोणत्या कक्षेमध्ये कुठं आहे हे निश्चित सांगता येत नाही. म्हणजे एकाच वेळी इलेक्ट्रॉनचे अचूक स्थान जर सांगता येत नसेल तर तो किती संवेगामध्ये फिरतो हे देखील सांगता येत नाही. ओके, हे देखील काय सांगता येत नाही असं कोणी सांगितलेलं आहे तर हायसेनबर्ग यांनी सांगितलं. समजलं? म्हणजे मी तुम्हाला बेसिक लेव्हलला सांगितलेलं आहे की हे जे फिरतात तर हे अशा पद्धतीने जातात. म्हणजे सपोज जर आपण क्लोरीनची गोष्ट केली, सी एल सेव्हन्टीन आहे तर त्याच्याकडे दोन आठ आणि सात अशा पद्धतीची ती इलेक्ट्रॉनची रचना आहे. ओके, म्हणजे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे, पण यातला जो इलेक्ट्रॉन आहे त्याचं निश्चित स्थान जे आहे ते सांगता येणं अशक्य आहे असा आपला हा क्वेश्चन म्हणतो आहे. ओके, असा काय करतो आहे आपला तर हा क्वेश्चन सांगतो आहे. पुढे जाऊया नेक्स्ट क्वेश्चनकडे. नेक्स्ट क्वेश्चन काय म्हणतो बघा, हा पण मी तुम्हाला लिहूनच देते आहे. सेकंड क्वेश्चन आपण घेऊया सिम्पल. आता हे अल्युमिनियमचे हे अल्युमिनियमचे अल्युमिनियमचे एक महत्वाचे धातुक आहे. एक महत्वाचे धातुक म्हणजे ओर आहे. कुठला आहे सांगाल? हा, ऑप्शन आहे हलाइट, दुसरा आहे क्रिओलाइट क्रिओलाइट, तिसरं आहे पायरोल्युसाइट पायरोल्युसाइट आणि चौथं आहे चाल्कोसाइट. ओके, चौथं कुठलं आहे तर चाल्कोसाइट. आन्सर देणार, काय आहे उत्तर?
काय उत्तर सांगा, माहिती असेल तर, अदरवाईज मी सांगणारच आहे, otherwise I will tell you. तर याचा आन्सर आहे सेकंड नंबरचं. ओके, आन्सर काय राहत आहे? सेकंड नंबरचं आहे. क्रिओलाइट हे काय आहे? तर अल्युमिनियमचे महत्वाचे धातुक आहे. ओके, क्रिओलाइट हे काय आहे? तर अल्युमिनियमचे महत्वाचे धातुक आहे. आता मी तुम्हाला इतर धातुकं सांगते, इतर अल्युमिनियमचे धातुके म्हणजे पुढे जर यावरती क्वेश्चन आला दुसऱ्या ऑप्शन्सवरती तर माहिती पाहिजे. सगळ्यात जे पहिलं आहे ते आहे बॉक्साईट. ओके, सगळ्यात पहिलं जे आहे ते कुठलं आहे? बॉक्साईट आहे. कसं हे बॉक्साईट, याचा फॉर्म्युला आहे समजून घ्या हा, A L two O three. बॉक्साईटचा formula काय आहे? A L two O three twice H two O, twice H two O. समजलं? A L two O three twice H two O हा झाला आपला बॉक्साईट. आणि याचं केमिकल नेम आहे हायड्रेटेड. केमिकल नेम काय आहे समजून घ्या, हायड्रेटेड. हायड्रेटेड म्हणजे तिथे वॉटर आला. Okay, hydrated aluminium, hydrated aluminium oxide. काय आहे ते? हायड्रेटेड अल्युमिनियम ऑक्साईड आहे. त्यानंतरचा जो सेकंड होता तो आपला ऑप्शनवाला. ओके, सेकंड जो होता तो कोण होता आपला? ऑप्शन जो दिला होता तो आहे क्रिओलाइट. मग हा क्रिओलाइटचा फॉर्म्युला काय राहतो आहे? तर फॉर्म्युला आहे N A three A L F six. Okay, काय आहे फॉर्म्युला क्रिओलाइटचा? N A three A L F six राहतो आहे. याचं नाव काय राहणार मग? तर डेफिनेटली त्या ठिकाणी सोडियम आला, sodium aluminium, sodium aluminium fluoride. Okay, कोण आहे हा? तर सोडियम अल्युमिनियम फ्लोराईड राहतो आहे. ओके, आणि त्यानंतरचा तिसरा जो आहे तो आहे कोरंडम. ओके, कुठला आहे? तर कोरंडम आहे. तर कोरंडमचा फॉर्म्युला आहे A L two O three. Okay, formula काय राहतोय? A L two O three. त्याचं नाव आहे मग अनहायड्रस. ओके, त्याचं नाव काय आहे? तर anhydrous aluminium, anhydrous aluminium oxide. Okay, काय आहे नाव? Anhydrous aluminium oxide. समझा यहाँ तक के? क्लिअर? हे महत्वाचं. हा, ज्याही वेळेला तुम्ही पी वाय क्यू सॉल्व्ह करता आहे त्यावेळेला ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं सर्वात जास्त गरजेचं आहे. ओके, समजलं? पीवाय क्यू सॉल्व्ह करताना नुसतं पीवाय क्यू नाही, त्याचे जे ऑप्शन्स असतात ना, ह्या ऑप्शन्सवरती भर द्या किंवा एका पीवाय क्यू मधून पुढला येणारा क्वेश्चन कसा राहू शकतो तर याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं असतं आणि त्याला आपण अनालिसिस असं म्हणतो. ओके, ते काय असतं तर ते आपलं मुळात अनालिसिस असतं. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेते आहे, थर्ड नंबरचा क्वेश्चन घेऊया आपण. हां, आता जे मी दिलं ना त्याचेच ते ऑप्शन्स दिलेले आहेत, तर मी दुसरा क्वेश्चन घेते, सिम्पल क्वेश्चन. चलो सिम्पल क्वेश्चन, आम्ल पर्जन्यासाठी आम्ल पर्जन्यासाठी खालीलपैकी खालीलपैकी कोणता घटक खालीलपैकी कोणता घटक जबाबदार आहे? तोंडी माहिती आहे का तुम्हाला? तोंडी माहिती आहे का? काय सांगू शकता याचा कोणता घटक जबाबदार आहे? तर कार्बन डायऑक्साईड, दुसरा आहे मिथेन, तिसरा आहे H two S hydrogen sulphide, की चौथा आहे N O two and S O two. चला सांगा आन्सर कोण देत आहे? देत आहे उत्तर? मला तुमचे मेसेज नाही दिसत आहे. हा, तुम्हा लोकांचा मेसेज नाही दिसत आहे मला. द्यायचं मी द्यायचा आन्सर? आन्सर दिलं का? शर्मिलाचं उत्तर आलं आहे येस, अगदी बरोबर आहे शर्मिला, चार नंबरचा आन्सर आहे. ओके, आम्ल पर्जन्यासाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे? तर एन ओ टू आणि एस ओ टू रिस्पॉन्सिबल आहे. ओके, एन ओ टू आणि एस ओ टू हे ज्या वेळेला पावसाच्या पाण्यामध्ये मिक्स होतात आहे, यांनी काय तयार केलेलं आहे? तर यांनी नायट्रिक ॲसिड आणि सल्फ्युरिक ॲसिड तयार केलेलं आहे. ओके, आणि हे नायट्रिक ॲसिड आणि sulphuric acid responsible for the acid rain. आणि ह्या ॲसिड रेनमुळं काय परिणाम झालेला आहे? तर ॲसिड रेनमुळं जसं तुम्ही आग्र्याचा ताजमहाल जर बघता त्याच्यावरती जे काही हिरवट किंवा असे काळसर धब्बे पडलेले आहे, it is because of the acid rain. आणि हा ॲसिड रेन कुठं तुम्हाला बघायला मिळतो आहे? तर ॲसिड रेन बघायला मिळतो ज्या ठिकाणी पोल्युशन जास्त आहे. पोल्युशन जास्त आहे, वातावरणामध्ये सल्फर डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड हे मोठ्या प्रमाणात पसरलेले आहे, तर तिथे आपल्याला ॲसिड रेन हा नक्कीच बघायला मिळतो. ओके, येस श्लोक, श्लोक माझा पहिला क्वेश्चन मगाशीच झाला, पहिला क्वेश्चन माझा मगाच झाला. हा हा होता माझा पहिला क्वेश्चन. अच्छा, त्याचा आन्सर तुम्ही दोन दिलं होतं.
बरं चालेल, हा झाला आपला तिसरा क्वेश्चन. चलो आता जाऊया आपण चौथ्या क्वेश्चनकडे. ओके, चौथ्या नंबरच्या क्वेश्चनकडे या. चौथ्या नंबरचा क्वेश्चन काय म्हणतो बघा, सोपी क्वेश्चन हा, पुन्हा सोपी क्वेश्चन. तुरटी रिकामी जागासाठी वापरतात. तुरटी रिकामी जागासाठी वापरतात. कशासाठी? विद्युत विलेपन, ज्याला आपण इलेक्ट्रोप्लेटिंग असं म्हणतो आहे. दुसरं रक्तप्रवाह थांबविणे. दुसरं आहे रक्तप्रवाह थांबविणे. तिसरं आहे शिल्प बनविणे, शिल्प बनविणे. आणि त्यानंतर चौथं जे आहे ते आहे काच व रंग बनविणे, काच व रंग बनविणे. सांगा बरं, सोपी आहे. बहुत पहले का क्वेश्चन है ये, खूप आधीचा क्वेश्चन आहे हा. काय आहे तुरटी हे पण सगळ्यात पहिले माहिती पाहिजे हा. तुरटी काय आहे हे देखील सगळ्यात पहिले माहिती हवं तुम्हाला. सांगू? सांगायचं का कोण आहे तुरटी? <coughs> अलम्स म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये, अलम्स. रक्तप्रवाह थांबविण्यासाठी याचा वापर होतो आहे. ओके, याचा वापर कशासाठी होतो आहे तर रक्तप्रवाह थांबविण्यासाठी होतो आहे. आता तुरटी काय करत आहे तर तुरटी जे पाणी आहे त्या पाण्याला स्वच्छ करण्यासाठी पण वापरतात. ओके, तुरटी फिरवल्यावरती काय होते आहे तर पाणी स्वच्छ देखील होते आहे. ओके, तर आता ना दोन फॉर्म्युले आहे माझ्याकडे, एक पोटॅशियम अलम आहे आणि एक सोडियम अलम आहे. ओके, दोन प्रकारचे फॉर्म्युले आहे माझ्याकडे. अलम आपण तुरटीला म्हणतो आहे, तर एक पोटॅशियम अलम आहे आणि पोटॅशियम अलमचा फॉर्म्युला राहतो आहे K A L S O four by two आणि एच टू ओ, पण H two O twelve H two O. Okay, किती राहतो आहे? ट्वेल्व एच टू ओ राहतो आहे, that is potassium alum. आणि दुसरा जो आहे तो आहे सोडियम अलम. ओके, दुसरा जो आहे तो काय आहे तर सोडियम अलम आहे आणि सोडियम अलमचा फॉर्म्युला आहे then N A A L, पुन्हा सेम आहे हा, S O four by two आणि ट्वेल्व एच टू ओ. फक्त आपण पोटॅशियमच्या ऐवजी काय लिहिलेलं आहे? सोडियम लिहिलेलं आहे. ओके, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे तर पोटॅशियमच्या ऐवजी सोडियम लिहिलं आहे, that is sodium alum. आणि वरचा जो आहे तो पोटॅशियम अलम. आणि हे काय आहे तर हे तुरटी आहे आणि ह्या तुरटीमुळे काय होतोय तर रक्तप्रवाह थांबतो आहे. इझी टाईपचा हा क्वेश्चन होता. ओके, क्वेश्चन मध्ये काही विशेष टेन्शनवाला काम नव्हतं. नेक्स्ट क्वेश्चन घेते आहे, सिम्पल क्वेश्चन सांगते आहे.
हां, चला पाचव्या नंबरचा क्वेश्चन घेऊया, जो की आज आपला शेवटचा क्वेश्चन राहील. ॲसेटिक ॲसिडच्या ॲसेटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला ॲसेटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतात बघा बरं. आणि ॲसेटिक ॲसिड म्हणजे काय माहिती आहे का ते पण बघा. इथिलीन म्हणतात का? दोन. पॅराफिन म्हणतात का? तीन. याला आपण बेन्झिन म्हणतो का? की चार नंबरला आहे याला आपण व्हिनेगर म्हणतो. कोण सांगणार मला आन्सर याचा? सोपी क्वेश्चन आहे, सोपी क्वेश्चन आहे. याद होगा तो सब बता सकते हैं. श्लोक, शर्मिला, चिन्मय, प्रथमेश, हा क्वेश्चनचा आन्सर द्या आता. या क्वेश्चनचा आन्सर द्या. Yes Akash, you are very late. Actually I am also late and you are again late. उद्या या, हा उद्या टायमिंगमध्ये या. शर्मिला चार बोलते आहे. प्रथमेश, चिन्मय, आकाश आन्सर देणार या क्वेश्चनचं? या क्वेश्चनचा आन्सर देणार? व्हिनेगर म्हणतो त्याला आपण. ओके, त्याला आपण काय म्हणतो आहे तर व्हिनेगर असं म्हणतो आहे. ॲसिटिक ॲसिडचा फॉर्म्युला तुम्हाला माहित आहे का? C H three C O O H. Okay, C H three C O O H हा काय राहतो आहे तर हे आपलं ॲसिटिक ॲसिड आहे. ओके, हे काय आहे आपलं ॲसिटिक ॲसिड आहे. या ॲसिटिक ॲसिडचं ज्या वेळेला आपण विरल द्रावण घेतो आहे त्यावेळेला त्याला आपण व्हिनेगर असं म्हणतो आहे. आता हे व्हिनेगर कसं बनतं ना, तर आता थोडंसं मी इथे ॲडिशनल काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छिते. राज्यसभेमध्ये क्वेश्चन येऊन गेलेला आहे. ओके, याच्याशी रिलेटेड हा सिंगल लाईन क्वेश्चन आहे जो की पी एस आयचा आहे, कंबाईनचा क्वेश्चन आहे. ओके, आणि राज्यसभेमध्ये याचाच क्वेश्चन येऊन गेलेला आहे जो की चार ऑप्शनमध्ये होता. ते चार ऑप्शन कसे होते ते तुम्हाला सांगते मी. जसं ऊसाचं, ऊसाच्या रसाचं म्हणजे ऊसाचं ज्या वेळेला आपण फर्मेंटेशनची प्रोसेस करतो आहे त्यावेळेला आपल्याला ॲसिटिक ॲसिड मिळते आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं ऑप्शन त्या ठिकाणी होतं की ॲसिटिक ॲसिड किंवा व्हिनेगर जे आहे त्याच्यामध्ये ॲसिटिक ॲसिड असते. तिसरा ऑप्शन होता त्यामध्ये जे व्हिनेगर असतं त्याच्यामध्ये बेन्झोइक ॲसिड असते. आणि चौथं ऑप्शन त्यामध्ये होतं म्हणजे चौथं विधान त्यामध्ये होतं ते असं होतं की या व्हिनेगरचा वापर प्रिझर्वेटिव्ह म्हणून करतात. ओके, काय होतं तर व्हिनेगरचा जो वापर आहे तो आपण प्रिझर्वेटिव्ह म्हणून करतो आहे. पण यामधलं जे आन्सर होतं ते होतं अ ब ड. कसं ते तुम्हाला सांगते. ऊसाचं ज्या वेळेला फर्मेंटेशन करतो आहे त्यावेळेला तुम्ही बोलणार की आपल्याला इथेनॉल मिळतं मॅडम, अल्कोहोल मिळतं, then how can you say that we get acetic acid? पण त्या ठिकाणी आपण सपोज जर डबल फर्मेंटेशन केलं, ओके, त्या ठिकाणी आपण काय करतो आहे, डबल फर्मेंटेशन करतो आहे आणि डबल फर्मेंटेशन केल्यानंतर तुम्हाला ॲसिटिक ॲसिड मिळतं. ओके, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तर ऊसाची जी मळी आहे त्याचं फर्मेंटेशन प्रोसेस आणि पुन्हा फर्मेंटेशन प्रोसेस जी करताय, ॲसिटिफिकेशन त्यावेळेला जेव्हा घडतं आहे त्यावेळेला तुम्हाला ॲसिटिक ॲसिड मिळत आहे. म्हणून पहिलं विधान आपलं बरोबर आहे. व्हिनेगर म्हणजेच काय, तर ॲसिटिक ॲसिड आहे, जे की तुम्हाला कंबाईन पी एस आयच्या क्वेश्चनहून कळलेलं आहे. ॲसिटिक ॲसिडच्या विरल द्रावणाला आपण काय म्हणतो आहे, तर व्हिनेगर असं म्हणतो आहे. बेन्झोइक ॲसिडचा संबंध नव्हता म्हणून क विधान काय होतं त्या ठिकाणी चुकीचं होतं. आणि डेफिनेटली हे ॲसिटिक ॲसिड म्हणा किंवा जे व्हिनेगर आहे याचा वापर आपण कशा प्रकारे करतो आहे, तर याचा वापर आपण प्रिझर्वेटिव्ह म्हणून करतो आहे. ओके, काय म्हणून वापर करतो आहे, तर प्रिझर्वेटिव्ह म्हणून करतो आहे. ओके, येस येस, अगदी बरोबर आहे आकाश तुमचं. ओके, कळलं तुम्हाला? तर अशा प्रकारचे हे आजचे आपले क्वेश्चन झाले. ओके, थोडंसं माझे जे लेक्चर्स राहणार आहे यूट्यूबचे ते आपले थोडेसे कालावधी त्याचं कमी राहणार आहे, पण त्या कमी कालावधीमध्ये मी तुम्हाला very very I M P sections देणार आहे. ओके, आता जे आपण घेतलं की नाही तर हे महत्त्वाचे क्वेश्चन्स होते आणि त्याचं स्पष्टीकरण पण एकदम प्रॉपरली घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्यामध्ये घेणार आहोत. ओके, आकाश तुमचं जे म्हणणं आहे ना, तर ॲक्च्युली ॲपल सिडर व्हिनेगर जे आहे हे किंचितशी डिफरंट आहे. ॲपल ज्यूसमधून आपण ते फर्मेंटेशन करतो आहे. ओके, ॲपल ज्यूसचं फर्मेंटेशन केल्यानंतर जे मिळालं त्याला आपण काय म्हटलं, ॲपल सिडर व्हिनेगर म्हटलं. ओके, त्याला आपण काय म्हटलेलं आहे, तर ॲपल सिडर व्हिनेगर असं म्हटलेलं आहे. याही ठिकाणी तुम्हाला काय मिळालेलं आहे, तर त्या ॲपलचा जो ज्यूस काढला त्याच्यामधून जे शुगर मिळालेलं आहे त्याचं कन्व्हर्शन इथेनॉलमध्ये झालं आणि डेफिनेटली पुन्हा पुढची जी स्टेप होती तर त्या इथेनॉलचं रूपांतर ॲसिटिक ॲसिडमध्ये झालेलं आहे. ओके, आणि त्यावेळेला आपण ॲसिटोबॅक्टर स्पीसीज वापरला. ओके, या फर्मेंटेशनसाठी आपण काय केलं आहे, तर ॲसिटोबॅक्टर हा स्पीसीज वापरलेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला ॲपल सीडर व्हिनेगर मिळालेला आहे. ओके, समझा यहाँ तक के क्लिअर एव्हरीबडी? चलो, तर अशा प्रकारे आपण काय तर आज थोडेसे मिक्स प्रकारचे क्वेश्चन्स घेतलेले आहेत. उद्या पण मी वेगळ्या टायटल सोबत नक्की तुम्हाला मिळणार, तर उद्या अकरा वाजून पंधरा मिनिटांनी यायला विसरू नका. चलो, bye bye, see you again.